जीवा नंदिनीला पूर्णपणे समजवण्याचा प्रयत्न करून सुद्धा नंदिनीचं एकच सुरू असतं की मला आता काहीही जोडायचं नाही, जबरदस्तीने लाभलेलं मला काहीच नको आता, त्यामुळे तुम्ही मला डिव्होर्स द्या. प्रेक्षकांनो, तुम्हालाही असं वाटतंय ना, नंदिनी इतकी कठोर कधीच नव्हती? मग हा बदल रागामुळे आहे की मनातल्या वेदनांमुळे, हेच आजचं सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे. पण जेव्हा नंदिनी काही ऐकत नाही तेव्हा जीवा म्हणतो की मी तुला मिळवून दाखवेन, काहीही झालं तरी मी आपलं नातं मरू देणार नाही. प्रेक्षकांनो, कधी कधी प्रेम इतकं घट्ट धरलं जातं की ते सोडवायला वेळ लागतो आणि जीवा नंदिनीचं नातं सध्या त्याच वळणावर उभं आहे. नंदिनी म्हणते, ठीक आहे, मग मला 3 महिने अजून वाट बघावी लागेल, कारण तसंही 6 महिने पूर्ण झाले की कोर्ट तसंही आपल्याला मोकळं करेल. नंदिनीचं बोलणं इतकं थंड झालंय की जीवाचं मन नकळत तुटतं. जिथे कधी भावना होत्या तिथे आज फक्त महिन्यांची मोजदाद उरली आहे असं म्हणून ती तिथून निघत असताना जीवा निदान चहा तरी पी असं म्हणून तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे पार्थ मानिनी काकूंना सांगत असतो की आता कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. मानिनी काकू काळजीपोटी सांगतात की खाण्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, आज तुझ्यासाठी आवडीचा पदार्थ केलेला आहे, जेवून घेतोस का? मानिनी काकू म्हणतात, मला तर भूक नाही, कारण फ्रीजमध्ये मला लाल रंगाची पेस्ट्री दिसली, ती मी खाल्ली. पार्थ विचारतो, सगळी पेस्ट्री संपवलीस का? प्रेक्षकांनो, हा सीन हसवतो पण मनात प्रश्न सोडून जातो. काव्या पार्थचं नातं खरंच पुढे जाईल का की हेच गोड कडू क्षण राहतील? मानिनी काकू म्हणतात, हो, मला तर वाटलं यांनीच आणली असेल. पार्थ सांगतो, ती काव्याने पाठवली होती. मानिनी काकू मुद्दाम विचारतात, ती आली होती का डिलिव्हरी घेऊन, जसा तू गेला होतास तसा? पार्थ म्हणतो, नाही, त्यांनी पार्सल पाठवलं होतं, मी फक्त घेतलं आणि फ्रीजमध्ये ठेवलं. मानिनी काकू म्हणतात, मग खायचा विचार सुद्धा केला असशील, पण तुझा राग आडवा आला असेल आणि मग तू ती पेस्ट्री फ्रीजमध्ये लपवून ठेवलीस. पार्थ, काव्याबद्दलचं प्रेम तुझ्या डोळ्यात दिसतं. तू जरी प्रेम करणाऱ्या पार्थच्या नावाने आंघोळ केलेली असली तरी तुझं मन कोरडं झालेलं नाही, कारण तू तुमच्या नात्याला प्रेमाचं खत पाणी घातलेलं आहेस आणि ते झाड आता मरणार नाही. विस्कटलेलं नातं परत नीट करता येतं. प्रेक्षकांनो, काकू जे बोलतात ते नुसतं समजावणं नाही तर आयुष्याचं सत्य आहे. नातं वाचवायला कधी कधी स्वतःला थांबवावं लागतं. समजावून त्या निघतात आणि जाता जाता म्हणतात की तुझी पेस्ट्री जशीच्या तशीच आहे, कारण ती तुझीच होती आणि पाठवणारी सुद्धा तुझीच आहे. जीवा चहा ओढून आवाज करून पीत असतो. सगळे त्याच्याकडे बघत असतात. तो सांगतो की यात सुद्धा एक गंमत आहे. माझ्या मैत्रिणीचं असं म्हणणं आहे की ज्या माणसाचं मन साफ असतं तो मस्त फुरक्या मारत चहा पितो. तो नंदिनीला सांगतो की तू सांगितलेली प्रत्येक गोष्ट लक्षात आहे माझ्या, आपल्या आठवणी माझ्या मनात घर करून आहेत. तू आपला फोटो जरी फोडलास तरी माझ्या मोबाईलच्या वॉलपेपरला आहे आणि तेच हसू मी परत आणणार आहे. तू परत हसशील, कविता करशील. प्रेक्षकांनो, कधी कधी माणूस आठवणींवरच जगतो आणि जीवा सध्या त्याच आठवणींच्या आधारावर स्वतःला सावरतोय.
नंदिनी म्हणते, मी कालच एक कविता केली. हे ऐकून जीवाला जरा बरं वाटतं. तो समोरचं गुलाबाचं फूल उचलून नंदिनीला देतो. नंदिनी कविता म्हणते, सुटले नात्याचे कोडे, प्रश्नही सरले, काही जखमी उत्तरे माझ्या तुझ्यामध्ये. कविता म्हणताना ती जीवाने दिलेल्या गुलाबाची प्रत्येक पाकळी तोडून खाली टाकत असते. प्रेक्षकांनो, हा गुलाबाचा सीन पाहताना काळीज जड होतं, कारण प्रत्येक पाकळी म्हणजे जीवाच्या आशेचा एक एक तुकडा खाली पडतोय. ते ऐकून जीवाला खूपच त्रास होतो. तिची लास्ट लाईन असते जी जीवाचं मन पोखरून टाकते. लग्नानंतर होईल प्रेम कधी वाटले होते, माझे तुझे काही न उरले माझ्या तुझ्यामध्ये. असं म्हणून ती तिथून निघून जाते. कधी कधी एकच ओळ सगळं उघड करते आणि इथे प्रेम संपल्यापेक्षा काहीतरी न सांगितलेलं राहिलंय असं वाटतं. जीवा म्हणतो, जी मुलगी आजवर फक्त प्रेमावर कविता करायची ती आज दुःखावर कविता करते. इतकं हर्ट केलं आहेस तू जीवा. तो स्वतःलाच सांगतो की या कवितेच्या ओळी मी एक ना एक दिवस नक्की बदलेन. आज दुःखाचं वादळ आपल्यामध्ये आहे, पण एक दिवस पुन्हा आपण मिळू. काव्या अंगणामध्ये थंडीने कुडकुडत शेकोटी समोर बसलेली असताना नंदिनी येऊन तिच्या अंगावर शाल घालते. काव्या सांगते की आई नाही तर सगळं घर सुनसून वाटतं. मुलींना माहेरच्या माणसांमध्ये मायेची ऊब जाणवते, पण मला मात्र रागाची झळ बसते. बाबांच्या नजरेत माझ्यासाठी तिरस्कार आहे आणि तुझ्या नजरेत माझ्यामुळे आलेलं दुःख. एकटी पडलीय का ताई? ज्या घरात लहानाची मोठी झाली त्याच घरात आता परकं वाटत आहे. आपल्या माहेरी परकं वाटणं कोणाच्याही नशिबात येऊ नये, हो ना ताई? असं म्हणून ती नंदिनीच्या खांद्यावर डोकं टेकते. प्रेक्षकांनो, हा सीन खूपच हळवा आहे. माहेर असूनही परकं वाटणं ही वेदना शब्दात मांडता येत नाही आणि काव्याच्या डोळ्यातून ती स्पष्ट दिसते. सकाळी नाश्त्याला बसल्यानंतर जीवा येतो. पार्थ निघून जातो. मानिनी काकू म्हणतात, खूप दिवसांनी आपण असे बसलो आहोत. विक्रम काका नंदिनीबद्दल विचारतात. काकू म्हणतात, आधी पिठलं भाकरी केलं आहे, ते तरी खाऊन घेऊया. ते ऐकून पार्थ आणि जीवा फ्लॅशबॅकमध्ये जातात. पिठलं भाकरीचा तो जुना क्षण आठवतो. विक्रम काका नाक मुरडतात. शेवटी दोघे भाऊ एकत्र म्हणतात, चालेल पिठलं. विक्रम काका हसून म्हणतात, आता पिठलं भाकरी खावंच लागणार. मानिनी काकू टोमणा मारतात आणि मग विक्रम काका आणि मानिनी काकू अनुभवातून सांगतात, बायको चिडू दे, रुसू दे, रागवू दे, पण शेवटी आपण एकमेकांचे आहोत हे लक्षात ठेवा. प्रेक्षकांनो, तुम्हालाही असं वाटतंय ना? अशा गोष्टी ऐकायला आजच्या काळात कोणीतरी हवं असतं, कारण अनुभवातून आलेले शब्द थेट मनात जातात. जेवताना कांद्याचा सीन, वाटून खाणं, ठसका, फ्लॅशबॅक आणि दुसरीकडे काव्या नंदिनीच्या खांद्यावर झोपलेली असताना नंदिनी तिला काऊ म्हणून उठवते. काव्या आनंदाने म्हणते, मला माहीत आहे माझ्या ताईचं माझ्यावर किती प्रेम आहे, आपण बोलूयात ना आधीसारखं. पण नंदिनी फॉर्मल बोलते, अभ्यास विचारते, पार्थशी बोलतेस का विचारते. काव्याला वाईट वाटतं. ती म्हणते, माझी नंदिनी ताई असं नाही बोलत. नंदिनी म्हणते, मला माहीत नाही आधीची नंदिनी कशी होती, सगळं जाळून टाकलं आहे मी, काही आठवायचं नाही, पण तुला एकटं वाटलं तर बोल. आणि हे ऐकून काव्याला जुनी नंदिनी आठवते. नंदिनीची बदललेली भाषा काव्याला जास्त दुखावते, कारण तिच्या मनातली नंदिनी अजूनही तशीच जिवंत आहे. तुम्हाला काय वाटतं, जीवा नंदिनीचं मन बदलू शकेल का? काव्य आणि पार्थचं नातं पुन्हा पूर्वीसारखं होईल का? खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, असंच ड्रामा, इमोशन आणि गॉसिप हवं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.